अधुरी स्वप्न. अजय आणि मानसीचं लग्नाला 5 वर्ष झाली होती. सुरुवातीला त्यांचं नातं अगदी सुंदर होतं. दोघांनी मिळून आयुष्याची स्वप्न रंगवली होती, घर, मुलं, एकत्र केलेल्या सहली. अजय दिवसभर ऑफिस करून थकून आल्यावर मानसीच्या हास्याने त्याचं सगळं दुःख हरवून जायचं. लग्नानंतर बराच काळ त्यांना मुलं झाली नाहीत. नातेवाईकांकडून, समाजाकडून सतत प्रश्न विचारले जायचे. मानसी मनातून खचत होती. पण अजय प्रत्येक वेळी तिचा हात धरून म्हणायचा, आपल्याला बाळ मिळालं नाही तरी काय झालं? तू आहेस ना माझ्यासोबत. तूच माझं सगळं जग आहेस. एके दिवशी अचानक मानसीने आनंदाची बातमी दिली, ती आई होणार होती. अजयचा आनंद गगनात मावेनासा झाला. दोघांनी स्वप्न विणायला सुरुवात केली. अजयने बाळाच्या खोलीचं डिझाईन केलं, छोट्या खेळण्यांची खरेदी केली. पण नशिबाने खेळी केली. एका तपासणीत अजयला धक्का बसला. डॉक्टरांच्या रिपोर्टनुसार त्याला जैविकदृष्ट्या बाळ होऊच शकत नव्हतं. मग मानसीच्या पोटातलं बाळ कुणाचं होतं? त्या क्षणी अजयचं हृदय फाटलं. त्याने मानसीला विचारलं, हे खरं आहे का? माझं नसलेलं बाळ तू का सांभाळतेयस? मानसी डोळ्यांत अश्रू घेऊन बसली. तिने कबूल केलं, अजय, माझ्याकडून चूक झाली. मी तुझ्यावर प्रेम करते, पण एक क्षणाचा दुर्बलपणा माझं आयुष्य उद्ध्वस्त करून गेला. हे बाळ तुझं नाही. त्या क्षणी अजयला वाटलं जग थांबलंय. त्याच्या डोक्यात स्फोट झाला होता. त्याला राग आला, दुःख झालं, विश्वासघाताची जाणीव झाली. पण जेव्हा त्याची नजर मानसीच्या पोटावर गेली, तेव्हा त्याला एक वेगळं भाव उमटलं, तो जीव निरपराध आहे. रात्रभर अजय जागाच राहिला. डोळ्यातून सतत पाणी येत होतं. त्याच्या मनात प्रश्नांचा भडीमार होत होता, मी मानसीला माफ करावा का? हे बाळ स्वीकारावं का? समाज काय म्हणेल? सकाळी त्याने मानसीला सांगितलं, मी तुझ्यावरचा विश्वास गमावला आहे. पण या बाळावर नाही. त्याला मी माझ्या नावाने ओळख देईन. कारण बाप होणं म्हणजे फक्त रक्ताचं नातं नाही, तर आयुष्यभराची जबाबदारी आहे. मानसी त्याच्या पायाशी रडू लागली. मला माफ कर अजय, मी तुला दुखावलं. पण तुझ्या या निर्णयाने मला पुन्हा तुझ्यावर प्रेम करावं असं वाटतंय. काळ गेला. बाळाचा जन्म झाला. तो छोटा जीव अजयच्या कुशीत आला, तेव्हा त्याच्या डोळ्यांत पाणी आलं. हे माझं नसूनही माझंच आहे, असं त्याला जाणवलं. समाजाने खूप बोललं, टोमणे मारले. पण अजय कधीच डगमगला नाही. तो नेहमी म्हणायचा, जग काय म्हणतं त्याला काही अर्थ नाही. माझं बाळ माझं आहे. मानसी अपराधीपणाने जगत राहिली. पण अजयच्या त्यागामुळे आणि प्रेमामुळे तिला दररोज नवा आधार मिळत होता. कधी कधी आयुष्यात रक्ताच्या नात्यापेक्षा हृदयाचं नातं मोठं असतं. विश्वासघात वेदनादायक असतो, पण त्याग आणि माणुसकी त्याहूनही मोठी असते. बाळ जन्माला आलं. छोट्या हातापायांनी आईच्या कुशीत येताच मानसीच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. पण जेव्हा अजयने त्याला हातात घेतलं, तेव्हा त्याचा चेहरा थरथरत होता. हा माझा नाही, तरीही माझाच आहे, असं काहीसं त्याला वाटलं. बाळाचं नाव ठेवण्यात आलं, सिद्ध. अजयने ठरवलं होतं, सिद्धला तो कधीच आपल्यातला दोष किंवा आईची चूक जाणवू देणार नाही. त्याच्यासाठी तो खऱ्या बापासारखाच असेल. काळ सरत गेला. सिद्ध चालायला, बोलायला लागला. पहिल्यांदा बाबा म्हणाला तेव्हा अजयच्या डोळ्यांतून अश्रू गळाले. तो क्षण त्याच्यासाठी जग जिंकल्यासारखा होता. मानसी मात्र अपराधीपणाने त्याच्याकडे पाहत होती. तिच्या मनात सतत एकच प्रश्न घुमायचा, मी त्याला खरंच पात्र आहे का?
एकदा शेजाऱ्यांमध्ये गप्पा रंगल्या. कुणीतरी विचारलं, "अजय, सिद्ध तुझ्यासारखा दिसतच नाही. कुणावर गेला आहे रे हा?" हे ऐकून अजय हसून टाळायचा, पण आतून त्याचं मन तुटायचं. तो मात्र उत्तर द्यायचा, "तो माझ्यासारखा नसेल दिसत, पण माझा आहे. एवढंच पुरेसं आहे." सिद्ध आता शाळेत जायला लागला. एका पेरेंट्स डेला सगळ्या मुलांचे आई बाबा आले होते. सिद्धही आनंदाने धावत अजयकडे आला, "बाबा, माझं चित्र बघा ना." त्या क्षणी अजयला जाणवलं, तो या मुलासाठी सर्वस्व आहे. कुणी काहीही बोललं, तरी या नात्यापुढे इतरांचं मत काहीच नाही. पण मानसी अजूनही स्वतःशी झुंजत होती. ती अनेकदा आरशासमोर बसून स्वतःशी बोलायची, "अजय मला कधीच दोष देत नाही. पण माझं मन मला माफ करत नाही." तिचं अपराधी मन तिला शांती देत नव्हतं. एकदा रात्री तिने अजयला विचारलं, "तुला खरंच माझ्यावर अजूनही प्रेम आहे का? की फक्त या मुलासाठी तू निभावतो आहेस?" अजय काही क्षण शांत राहिला. मग हळूच म्हणाला, "प्रेम आहे मानसी. पण ते पहिल्यासारखं नाही. विश्वास एकदा तुटला की तो पुन्हा जुळत नाही. पण तुझ्यासोबत राहणं मी ठरवलंय, कारण या मुलासाठी आई बाबा दोघं हवेच. तू माझ्या मनाला कधीच स्वच्छ दिसणार नाहीस, पण या बाळाच्या डोळ्यांत तू अजूनही देवासारखी आहेस. त्याच्या आनंदासाठी मी जगतो." हे ऐकून मानसी ढसाढसा रडली. अजयने मात्र तिचा हात घट धरला. काळ पुढे सरत गेला. सिद्ध मोठा होऊ लागला. अभ्यासात हुशार, खेळात पटाईत. शाळेत सगळ्यांनी त्याची दखल घ्यायला सुरुवात केली. अजय अभिमानाने प्रत्येक कार्यक्रमात पुढे उभा राहून टाळ्या वाजवायचा. पण एकदा शाळेतल्या एका मित्राने सिद्धला चिडवलं, "तू तुझ्या बाबासारखा दिसतच नाहीस. खरंच ते तुझे बाबा आहेत का?" त्या प्रश्नाने सिद्धच्या मनात वादळ उठलं. घरी आल्यावर त्याने आईला विचारलं, "आई, मी बाबांसारखा दिसत नाही का खरंच? लोक असं का म्हणतात?" मानसीचं हृदय कापलं. तिला उत्तर देता आलं नाही. अजय मात्र पुढे आला, सिद्धला जवळ घेतलं आणि म्हणाला, "बाळा, दिसणं महत्वाचं नसतं. महत्वाचं असतं कोण तुझ्यासाठी लढतो, कोण तुझ्यासोबत जगतो. मी तुझ्यासाठी आहे, यापेक्षा मोठं सत्य नाही." सिद्धच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. त्याने बाबांच्या गळ्यात हात टाकला आणि म्हणाला, "तुम्हीच माझे बाबा आहात. आणि मला दुसरे कुणी नको." त्या क्षणी अजयच्या डोळ्यांतलं पाणी थांबेनासं झालं. मानसी शांतपणे पाहत होती, हा पुरुष, ज्याने तिच्या आयुष्याचा सगळा वेदना स्वीकारली आणि त्या निरपराध जीवाला खऱ्या अर्थाने बाप दिलं. मानसी अजूनही अपराधीपणात जगत होती, पण अजय आणि सिद्धचं नातं दिवसेंदिवस मजबूत होत होतं. प्रश्न उरतो, सिद्ध मोठा झाल्यावर सत्य कळलं तर तो आईला आणि बाबांना कसं स्वीकारेल? सिद्ध आता कॉलेजमध्ये होता. लहानपणी ऐकलेल्या, शेजाऱ्यांकडून आलेल्या शंकेच्या गोष्टी आता पुन्हा त्याच्या मनाला टोचू लागल्या होत्या. दिसण्यातला फरक, गावातल्या काहींचे प्रश्न, आईच्या डोळ्यांत दिसणारं दडपण, हे सगळं त्याच्या मनात गोंधळ निर्माण करत होतं.
एकदा त्याच्या मित्राने सहज विचारलं, "रे, तुझं आणि तुझ्या बाबांचा चेहरा फार जुळत नाही. तुला कधी शंका आली नाही का?" सिद्ध हसून टाळायचा, पण मनातल्या मनात प्रश्न वाढू लागले. त्या रात्री त्याने आईकडे थेट विचारलं, "आई, मला खरं सांगा, मी बाबांचा मुलगा आहे ना?" मानसीचे पाय थरथरले. तिला वाटलं हा क्षण कधीच येऊ नये, पण तो आलाच. तिच्या डोळ्यांतून गालांवरून पाणी वाहू लागलं. सिद्ध गोंधळला, "आई, तुम्ही रडता का? काहीतरी खरं आहे का?" त्या क्षणी अजय खोलीत आला. त्याने परिस्थिती समजली. मानसीने शब्द न काढता चेहरा झाकून घेतला. अजयने शांतपणे खुर्चीवर बसून सिद्धकडे पाहिलं. "बाळा, आजपर्यंत मी कधीच तुला सांगितलं नाही. कारण माझं प्रेम आणि तुझं आयुष्य यात कसलीही शंका येऊ नये असं मला वाटत होतं. पण आज तू विचारलंस, तर तुला सत्य सांगणं माझं कर्तव्य आहे." सिद्ध धडधडत्या हृदयाने बघत होता. अजय पुढे म्हणाला, "तू माझ्या रक्ताचा नाहीस, सिद्ध. पण माझ्या हृदयाचा आहेस. तुझं अस्तित्व माझ्या आयुष्याचं कारण आहे. लोक काय म्हणतात, कसं पाहतात, याचं मला कधीच काही पडलं नाही. माझ्यासाठी तू माझं बाळ आहेस. हेच माझं खरं नातं." सिद्ध थबकला. डोळ्यांतून अश्रू आले. त्याने आईकडे पाहिलं. मानसी अपराधी चेहऱ्याने खाली मान घालून बसली होती. "आई, हे खरं आहे का?" मानसी फक्त मान डोलावू शकली. सिद्ध काही क्षण शांत राहिला. मग अचानक उठून अजयच्या पायांवर कोसळला. "बाबा, मला फरक पडत नाही. तुम्ही मला कधीही एक क्षणासाठीसुद्धा वेगळं वाटू दिलं नाही. आज मला समजलं, बाप होण्यासाठी रक्ताची गरज नसते, प्रेमाची गरज असते. आणि ते तुम्ही मला दिलं. मी तुमचाच मुलगा आहे, नेहमीसाठी." अजयच्या डोळ्यांतून अश्रूंचा धबधबा वाहू लागला. त्याने सिद्धला मिठीत घेतलं. "बाळा, तू असं बोललास ना, माझं आयुष्य सार्थक झालं." मानसीही रडतच त्यांच्याकडे आली. तिचं अपराधी मन आज थोडं हलकं झालं होतं. "अजय, तू देव आहेस. मी जे पाप केलं त्याची शिक्षा मला आयुष्यभर भोगायला हवी होती. पण तू मला शिक्षा न देता क्षमा दिलीस. आणि या मुलाला बापाचं प्रेम दिलंस. मी तुझ्यासमोर आयुष्यभर नतमस्तक आहे." अजयने तिचा हात धरला आणि म्हणाला, "मानसी, भूतकाळातलं सत्य बदलता येत नाही. पण भविष्य आपण ठरवू शकतो. आज आपल्या मुलाने आपल्याला खरं नातं दाखवलं. आपण आता अपराधीपणात नाही तर अभिमानात जगूया." तीनही जण एकमेकांना मिठीत घेऊन रडत होते. सत्य जरी कडवट होतं, तरी प्रेमाच्या बळावर ते पचवता आलं. सिद्धच्या डोळ्यांत आज स्पष्ट उत्तर होतं. बाबा रक्ताचे नसले तरी हृदयाचे असतात, आणि तेवढंच पुरेसं असतं.